नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता मराठा समाज आक्रमक झाला असून पंढरपूर तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय नेत्यांना गावभेट दौरे करणे आणि कार्यक्रम घेणं हे अत्यंत कठीण झालंय. गेल्या काही दिवसात राष्ट्रवादीचे नेते रणजितसिंह शिंदे यांचं बॅनर फाडले होते. आता पिराची कुरोली शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांच्या कार्यक्रमाचं बॅनर फाडण्यात आलंय. पिराची कुरोली येथे राजकीय नेत्यांचे बॅनर लावण्यावर बंदी घालण्यात आली आहे. तरी देखील रात्रीत बॅनर लावल्याने संतप्त तरुणांनी हे बॅनर फाडून टाकले असल्याचं दिसून येत आहे. यामुळे पंढरपूर तालुक्यात गावोगावी राजकीय नेत्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी होत असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांनी आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे लावलेले बॅनर पिराची कुरोली या ठिकाणी फाडण्यात आले असून अशा प्रकारचे बॅनर जर पुन्हा लावण्यात आले तर अशा पद्धतीने ते फाडण्यात येतील असा इशारा देखील यावेळी या गावातील काही तरुणांनी दिला असल्याचं दिसून येत आहे.
सकल मराठा समाजातर्फे परवाच या ठिकाणी कुठलाही बॅनर लावण्यात येऊ नये अशी काळजी घ्यावी हे सांगितलं होतं, परंतु निर्लज्जपणे या ठिकाणी रात्री कोणालाही न कळू देता या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. तरी याच्या पुढे सकल मराठा समाजाच्या रोषाला कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी बळी पडू नये, अन्यथा पुढील परिणाम वाईट होतील याची त्यांनी काळजी घ्यावी.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.